आजची सुरुवात आता मस्तपैकी मित्रांनो सीताफळ गरम करणार आहे. सीताफळ खाय वाटलं होतं मस्तपैकी, चाललो होतं रस्त्याने, दिसलं मस्तपैकी, म्हणलं आज सीताफळ खाऊन जावं जरा, दिसतंय जरा गोड. आहा हा हा, काय सीताफळ होतं, क्वालिटी फोडतानाच असलं भारी वाटलं की यार वा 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 वा, मस्तपैकी खात बसलो. पहिल्याच घासाला असलं गोड लागलं ना, आहा हा हा, की सांगायचं नको मित्रांनो, इतकं गोड चविष्ट नाद. मित्रांनो विचार केला खाता खाता की यार काय माझी फळं मिळते की नाही माहीत नाही, कष्टाचं फळ मिळेल का माहीत नाही, पण आज सीताफळ मिळेल, खाऊन घेतलं पाहिजे. मग मस्तपैकी एक दोन तोडून मस्तपैकी घेऊन चाललो मित्रांनो, घेतलं खिशात, चाललो. मग मला जाऊन गोठ्यावर मस्तपैकी खात बसावं यार. मग घरून येताना मस्तपैकी चादर बिदर घेऊन चालतो. मग आता जाताना म्हणलं सगळी परत एकदा घेऊन जाऊ. मग चादर बिदर घेतली, परत निघालो आपल्या गोठ्यावरती. सीताफळंही संगती घेतलेली मी मस्तपैकी खाण्यासाठी यार, म्हणलं खाल्ले तर पाहिजे यार, आज जरा सीताफळाचा दिवसच म्हणायचा आपल्यासाठी. मग चाललो मस्तपैकी गोठ्यावरती आलो आलोय, बघतो निम्म्या गाया बसल्या होत्या. मी आलो, एक गाय उठली यार, म्हणलं आलो चूक तर नाही झाली यार बैठक व्हायची. आता ठेस लागली यार मित्रांनो चालता चालता की यार. मग म्हणलं आता पुसून बिसून घ्यावं मस्तपैकी आपलं बेड, कॉट बेसेस बेड आपलं मस्तपैकी पुसून चादर बिदर टाकली मित्रांनो, आणि आता बसण्यासाठी रेडी. मग काय मित्रांनो मस्तपैकी खात बीत बसलो यार. मग म्हणलं आपल्या गाया बिया बघावं कशा आहेत काय आहेत. मग आता मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.